जसं एखाद्या गंधड्याला गांजाचं व्यसन लागतं किंवा वेगवेगळे व्यसनं लागत असतात, तशा प्रकारचं ह्यांना सत्तेचं व्यसन लागलेलं आहे. ज्याला दारूचं व्यसन लागलेलं आहे त्याला व्यसनमुक्ती केंद्रामध्ये दाखल करावं लागतंय, त्यावेळेला त्याची दारू सुटती. तसंच ह्या दोन्ही प्रस्थापित कुटुंबांना सत्तेचं व्यसन लागलेलं आहे आणि सत्तेचं व्यसन दुरुस्त करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना
माढा लोकसभा मतदारसंघात बहुजन वंचित आघाडी या माध्यमातून आज आपल्याबरोबर त्यांचे उमेदवार आहेत. काय मत करता, कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरे जाणार आहेत या लोकसभेच्या, थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ. साहेब नमस्कार, काय सांगाल, आपण या लोकसभेच्या उमेदवारी दिली आणि घेतली आहे आणि या संदर्भात आपला मतदारसंघात विकासाचा अजेंडा आणि कशा पद्धतीने आपली वाटचाल राहील?
प्रथमतः या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की एक ओबीसी समाजातल्या तरुणाला या ठिकाणी उमेदवारी दिली, विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला खऱ्या अर्थानं पात्र ठरणार आहे. या माढा लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत सांगायचं झालं तर माढा लोकसभे मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीची लढत ही एक भाजप बरोबर नाही तर ते दोन भाजप बरोबर आहे. कारण सोलापूर जिल्ह्याचा तर सांगायचं झालं तर मोहिते पाटील कालपर्यंत भाजपमध्ये होते, आज ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले आहेत. रणजितसिंह मोहिते पाटील त्यांचे स्वतःचे भाऊ आहेत, आमदार आहेत. आमदार असताना देखील ते स्वतःच्या भावाचा प्रचार करू शकत नाहीत. दुसरी गोष्ट देवेंद्र फडणवीसला मी सांगू इच्छितो, त्यांना आव्हान करू इच्छितो, रणजितसिंह मोहिते पाटीलवर तुम्ही कारवाई का केली नाही? म्हणजेच तुमचं भाजपचं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं साटलोटं सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे हे सगळ्यांना ज्ञात आहे. सातारा जिल्ह्यामधील फलटणचं सांगायचं झालं तर या ठिकाणी रामराजे निंबाळकर हे स्वतः त्यांचे बंधू या ठिकाणी कोणाचा प्रचार करतात? रणजितसिंह निंबाळकर यांच्या बाबतीत तर या सांगायचं झालं तर त्यांनी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी काम केलेलं नाही पाच वर्षे खासदार म्हणून. आणि ह्या प्रस्थापित व्यवस्थेला, ह्या प्रस्थापित लोकांना व्यसन लागलेलं आहे. कशाचं व्यसन लागलेलं आहे तर ते सत्तेचं व्यसन लागलेलं आहे. कुणी कोण नका असं सत्ता माझ्या घरामध्ये आली पाहिजे. जसं एखाद्या दारुड्याला दारुडीचं दारूचं व्यसन लागतं, जसं एखाद्या गंधड्याला गांजाचं व्यसन लागतं किंवा वेगवेगळे व्यसनं लागत असतात, तशा प्रकारचं ह्यांना सत्तेचं व्यसन लागलेलं आहे. ज्याला दारूचं व्यसन लागलेलं आहे त्याला व्यसनमुक्ती केंद्रामध्ये दाखल करावं लागतंय, त्यावेळेला त्याची दारू सुटती. तसंच ह्या दोन्ही प्रस्थापित कुटुंबांना सत्तेचं व्यसन लागलेलं आहे आणि सत्तेचं व्यसन दुरुस्त करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना सादर केल्यानंतर त्यांच्या सत्तेचं व्यसन कमी होईल म्हणून तमाम माढा लोकसभा मतदारसंघातल्या जनतेला माझं आव्हान आहे, जसं दारूचं व्यसन उतरवलं जातं तसं ह्यांचं सत्तेचं व्यसन उतरवण्यासाठी निवडणूक असते आणि त्या निवडणुकीच्या माध्यमातून या सगळ्यांचं सत्तेचं व्यसन आपण उतरवलं पाहिजे आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य ओबीसी कुटुंबातून आलेल्या तरुणाला त्याच्या पाठीशी आपण उभा राहिलं पाहिजे. माझी चिन्ह शिट्टी आहे आणि शिट्टी समोरचं बटन दाबून यांचं सत्तेचं व्यसन उतरावा अशा प्रकारची अपेक्षा आपल्या सर्वांकडून करतो. धन्यवाद.
अ, गेले कित्येक वर्ष दोन्ही घरांनी या माढा मतदारसंघावरती राज्य करतात. मोहिते पाटील असो किंवा निंबाळकर घराणं असो, गेल्या दोन हजार एकोणीसला निंबाळकर घराणं खासदार होते आणि त्या अगोदर मोहिते पाटील होते. काय सांगाल, यांना आपली टक्कर कशी राहील?
मला हीच सांगायचं आहे ना सर्वसामान्य जनतेला, राजशाही गेली, लोकशाही आली, देशाला स्वतंत्र मिळालं, लोकशाही आली, पण आज देखील.